नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या youtube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण Sun Pharma या कंपनीचे दुसऱ्या तिमाहीचे आकडे बघणार आहोत. तर तुम्ही इथं बघू शकता, कंपनीचे जे आकडे आहेत ते आपल्याला मिलियनमध्ये बघायला मिळणार आहेत, परंतु ते आकडे आपण करोडमध्ये बघणार आहोत. त्यानंतर सिक्वेन्सनुसार तुम्ही बघू शकता 9 6 9. कंपनीने सप्टेंबर तिमाहीमध्ये टोटल रेव्हेन्यू जनरेट केला आहे 14,948 करोड इतका. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा रेव्हेन्यू होता 14,315 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल रेव्हेन्यू होता 13,645 करोड. म्हणजेच तर तुम्ही इथं बघू शकता, क्वार्टर ऑन क्वार्टरमध्ये सुद्धा आपल्याला रेव्हेन्यूमध्ये जंप बघायला मिळते आणि इयर ऑन इयर सुद्धा कंपनीच्या रेव्हेन्यूमध्ये आपल्याला मोठी वाढ बघायला मिळते. त्यानंतर कंपनीने जो टोटल रेव्हेन्यू जनरेट केला त्यासाठी कंपनीचा एकूण खर्च झाला आहे 10,780 करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा टोटल खर्च होता 10,325 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल खर्च होता 10,047 करोड. तर कंपनीचे खर्च सुद्धा आपल्याला इथं कंट्रोलमध्ये बघायला मिळत आहेत. त्यानंतर सर्व एक्सपेन्सेस आणि टॅक्स वगैरे कटबीट करून कंपनीचं नेट प्रॉफिट आपल्याला बघायला मिळतंय 3,117 करोड आणि 3 महिन्यापूर्वी कंपनीचं नेट प्रॉफिट होतं 2,278 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचं नेट प्रॉफिट होतं 3,040 करोड. म्हणजेच इयर ऑन इयर आपल्याला वाढ बघायला मिळते, परंतु क्वार्टर ऑन क्वार्टर जर आपण बघितलं तर मोठी जंप आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये बघायला मिळते. त्यानंतर कंपनीचा जर आपण EPS check केला तर सप्टेंबर तिमाहीमध्ये कंपनीचा EPS आहे 13 रुपये. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा EPS होता 9 रुपये 50 पैसे आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा EPS होता 12 रुपये आणि 70 पैसे. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टरमध्ये आपल्याला EPSमध्ये सुद्धा मोठी वाढ झाल्याचं बघायला मिळते आणि इयर ऑन इयर सुद्धा कंपनीच्या EPSमध्ये आपल्याला वाढ दिसून येते. म्हणजे एकंदरीत Sun Pharma या कंपनीचे जे आकडे आहेत ते क्वार्टर ऑन क्वार्टर आपल्याला आकडे मजबूत बघायला मिळत आहेत, परंतु इयर ऑन इयर जर बघितलं तर कंपनीचा जो रिव्हेन्यू आणि नेट प्रॉफिट आहे ते आपल्याला हलकीशी वाढ बघायला मिळते. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर प्रमोटरच्या होल्डिंगमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा बदल बघायला मिळत नाही, परंतु फॉरेन इन्व्हेस्टरने त्यांचा स्टेक इथं कमी केल्याचं आपल्याला बघायला मिळते आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरने त्यांचा स्टेक इथं वाढवल्याचं बघायला मिळते. पब्लिकने सुद्धा त्यांचा स्टेक कमी केला आहे. तर ही होती आपली Sun Pharma या कंपनीची दुसऱ्या तिमाहीची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.